महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काही दिवसांपासून सतत काहीतरी घटना घडताना पाहायला मिळत आहे. पहिल्यांदा शिवसेनेत पडलेली फूट, त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील दोन गट पडले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवारांना मोठा धक्का देत राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांना दिलं आहे. शरद पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. अजित पवारांनी सुरुवातीला शरद पवारांच्या विरोधात जाऊन भाजप आणि शिंदे गटाशी हातमिळवणी केली. ते सत्तेत सहभागी होत पुढे उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. यानंतर आता निवडणूक आयोगाने त्यांना राष्ट्रवादी पक्ष देखील दिला आहे. राज्यातील राजकारणात बड्या मानल्या जाणाऱ्या दोन पक्षात फूट पडली आहे. शरद पवार अशी ओळख असलेला राष्ट्रवादी पक्ष आता अजित पवारांकडे गेला आहे. इतकंच नाही तर आता घड्याळ या चिन्हावर देखील अजित पवारांचा हक्क असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना ही त्यांचाच मुलगा असलेल्या उद्धव ठाकरे यांच्याकडे नसून एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. दोघांसमोर अडचणी सारख्याच. सध्या शिवसेनेत दोन गट झाल्यावर आता राष्ट्रवादीत देखील तीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. बंडखोरी करणाऱ्या एकनाथ शिंदेंना शिवसेना सोपवण्यात आली होती. आता अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देण्यात आला आहे. दोन्ही प्रकरणात महत्वाची भूमिका आहे ती सर्वोच्च न्यायालयाची. या दोन प्रकरणात निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयानं निर्णय घेणं हे महत्वाचं ठरणार आहे. याचा सर्वोच्च न्यायालयाने काहीतरी निर्णय दिला तरीच आगामी लोकसभा निवडणूक या दोन्ही प्रकरणात मोठा परिणाम पाहायला मिळणार हे मात्र निश्चित आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे भाजप सोबत असल्याने भाजपची स्थिती मजबूत होताना दिसत आहे. निवडणुकीत प्रत्यक्ष किती फायदा होईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तसेच राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांना मिळाल्याने महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत असा फारसा परिणाम होईल याकडे देखील राजकीय क्षेत्रातील तज्ज्ञांचं लक्ष असणार आहे. सध्या देशातील विरोधी पक्षांची स्थिती म्हणावी तेवढी चांगली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसची ओळख जरी शरद पवार असली तरी अजित पवारांनी मागील काही वर्षात स्वतःचं एक स्थान पक्क केलं आहे. त्यांच्या मागे मोठा जनाधार आहे. शरद पवारांच्या जवळचे मानले जाणारे छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे अशी बरीच बडे नेते सध्या अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे अजित पवारांना मोठं समर्थन असल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे हे देखील त्यांना बसलेल्या धक्क्यापासून सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. पक्षात पडलेल्या फुटीनंतर पक्ष पुन्हा उभा करण्याची त्यांच्याकडून प्रयत्न होताना दिसत आहे. सत्तेत असलेल्या एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळाल्याने उद्धव ठाकरेंकडे फारसे पर्याय शिल्लक नाहीये. ठाकरे जनतेच्या दरबारात जाऊन सध्या न्याय मागताना दिसत आहे. असे असले तरी उद्धव ठाकरे यांच्या मागे लोकांची सहानुभूती हा मोठा फॅक्टर ठरणार आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदार खासदारांनी गद्दारी केल्याचं विक्टीम कार्ड ठाकरेंकडे आहे. सहानुभूतीच्या जोरावर इतिहासात अनेकदा निवडणुका जिंकल्या गेल्या आहेत. त्यामुळे याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि शरद पवार काही चमत्कार करू शकतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यांच्या पुढे आव्हानं काय आहे तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पुढे सध्या सारखीच आव्हानं आहेत. त्यांच्यामध्ये सर्वात मोठं आव्हान आहे ते स्वतःची ओळख निर्माण करणं. शरद पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख तर उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच ओळख आहे. मात्र मते देताना लोकांसमोर वेगळं नाव आणि चिन्ह असणार आहे. त्यामुळे कमी वेळात मतदारांना, विशेषतः ग्रामीण भागातील मतदारांपर्यंत पोहोचून त्यांना जागरूक करणे हे दोन्ही गटांपुढील सर्वात मोठं आव्हान असणार आहे.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे तळागाळातील लोकांपर्यंत कसे पोहोचतात आणि त्यांना कसे समजावून देतात हे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण ग्रामीण भागात राहणारे लोक सहसा निवडणूक चिन्ह पाहून मतदान करतात. त्यामुळे या आव्हानाचा सामना दोन्ही नेत्यांना करावा लागणार आहे. शरद पवारांकडून राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह जाण्याचे परिणाम मोठे असणार आहे. हा मुद्दा फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यापुरता मर्यादित असणार नाहीये, कारण सध्या राष्ट्रीय स्तरावर इंडिया आघाडी स्थापन झाली आहे. महाराष्ट्रात देखील याच आघाडीत पक्ष निवडणुका लढवणार आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली नसती तर भाजपला निवडणूक जिंकणं कठीण गेलं असतं. शिवसेना शहरी भागात तर राष्ट्रवादीची पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्यात घट्ट पकड आहे. मात्र पक्षात फूट पडल्याने आता भाजपला पराभूत करणं कठीण जाणार आहे. विरोधकांची गणितं बिघडणार. राज्यात विरोधकांची गणितं बिघडू शकतात, कारण अजित पवारांसारखा मोठा विरोधी पक्षातील नेता आता सत्तेत सहभागी झाला आहे. तसेच शिंदेच्या रूपात मोठी वोट बँक भाजपच्या सोबत आहे. याचा थेट फायदा भाजपला होणार आहे. ज्या जागांवर विजय मिळवणं थोडं कठीण होतं, आता तिथं भाजपला विजयाची संधी मिळू शकते. भाजपकडे सध्या महाराष्ट्रात लोकसभेचे 23 खासदार आहेत आणि भाजप ही संख्या वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या मदतीने हे शक्य होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची सहकार क्षेत्रावर घट्ट पकड आहे. यांच्या माध्यमातून 25 वर्षांपासून 5 कोटीहून अधिक लोक पक्षांची वोट बँक बनले आहेत. अजित पवार एनडीए मध्ये गेल्याने ही मतांची काही प्रमाणात फूट पाहायला मिळू शकते. मात्र एकनाथ शिंदेना सोबत घेतल्यानंतर काही पोटनिवडणुकीत यश मिळालेलं नाहीये. त्यामुळे हा भाजपच्या चिंतेचा विषय बनला आहे. कागदावर सध्या तरी भाजपचं पारडं जड दिसून येत आहे, मात्र अनुभव आणि पवारांच्या बाबतीतील विरोधक मजबूत आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील 48 जागांवर काय निकाल लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑलवर सिलेक्ट करा.